घरगुती चटणी करायचे, नोकरी व्यवसायातून वेळ नाही, मग स्वाद मसालेमध्ये या. चवीला चटणी कशी हवी ते सांगा. निवडक मसाले भाजून, कांदा शिजवून बारीक अशी चटणी करून देणार, तेही तुमच्या नजरेसमोर. वा, आत्ता तुमच्या जेवणाला चव येणार. प्रत्येक गृहिणी अभिमानाने स्वाद मसालेचंच नाव घेणार. आमचा पत्ता: स्वाद मसाले, गेस्ट हाऊस शेजारी, पलूस, साळशिंगे रोड, महात्मा विद्यालय शेजारी, विटा. संपर्क 9962525215, 8855808162.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 Star News.
1.5 महिन्याच्या सुट्टीनंतर आज दिनांक 15 जून 2024 पासून सर्व शाळा व कॉलेज सुरू झाले आहेत. त्यामुळे रस्त्यावर शाळेच्या मुलांची गर्दी होणार असल्याने वाहनधारकांनी आपले वाहन काळजीपूर्वक चालवण्याचे आवाहन शिक्षकांनी केले आहे.
नमस्कार, मी अमोल सूर्यवंशी, महात्मा गांधी विद्यामंदिर विटा या ठिकाणी सहाय्यक शिक्षक या पदावरती कार्यरत आहे. मी सर्व वाहनधारकांना तसेच पालकांना अशी विनंती करू इच्छितो की आज 15 जून 2024 आजपासून शाळा सुरू झाल्या. वाहनधारकांनी वाहन विट्यामध्ये चालवत असताना एक काळजी घ्यावी. मुलांची शाळा सुरू झाली आहेत, मुलं आत्ताच सुट्टीतून शाळेकडे यायला लागलीत, त्यामुळं थोडीशी बावरलेल्या अवस्थेमध्ये मुलं असतात, त्यांची काळजी घ्यावी. मुलं वाहनाच्या आडवी येणार नाहीत याची दक्षता घ्यावी. त्याचबरोबर मुलांच्या अंगावरती पावसाच्या पाण्यातून गाडी चालवत असताना तो चिखल अथवा पाणी मुलाच्या ड्रेसवरती उडणार नाही याची वाहन चालकांनी काळजी घ्यावी. त्याचबरोबर पालकांना विनंती आहे की आपली मुलं शाळेमध्ये पाठवत असताना त्या मुलांना रस्त्याच्या वाहतुकीच्या नियमांची थोडीफार कल्पना घरामध्ये असताना द्यावी. शाळेमध्ये शिक्षक मुलांना ती कल्पना देतीलच, पण शक्यतो मुलं शाळेला येत असताना रस्त्याच्या उजव्या बाजूने यावीत अशी मी या शाळेच्या प्रशासनाच्या वतीनं विनंती करतो. त्याचबरोबर पालकांनी आणि वाहनधारकांनी मुलांच्या बाबत योग्य ती काळजी घेऊन मुलांना शाळेमध्ये येण्यास प्रोत्साहित करावं अशी विनंती करतो आणि थांबतो.
1.5 महिन्याच्या मोठ्या सुट्टीमुळे विद्यार्थ्यांच्या शाळेत येण्याच्या व परत घरी जाण्याच्या सवयीमध्ये बदल झालेला असतो. रस्त्यावरून जात असताना शाळा सुटल्यानंतर मुले रस्त्यावर वाहनांच्या आडवी पळत असतात. हे लक्षात घेऊन वाहनधारकांनी वाहनावर नियंत्रण ठेवून वाहन चालवावे. तसेच पालकांनी आपल्या पाल्यास वाहतुकीचे नियम समजावून सांगावेत. यामुळे कोणतीही दुर्घटना घडणार नाही. Ramesh Jadhav, 7 Star News, Vita.